खोटारडे लोक. काही लोकांना खोटं बोलण्यामध्ये मजा वाटते आणि आपण जे बोलतो ते सगळंच लोकांना पटतं आहे असं वाटत असतं. त्या लोकांना खोटारडे असं म्हणतात. सगळीकडे त्यांची तशी ख्याती झालेली असते. कोर्टामध्ये वकील जे काम करतात त्याच्याबद्दल लोकांची अशी समजूत असती की वकील खऱ्याचं खोटं करतात आणि खोट्याचं खरं करतात. खरं म्हणजे हे खोटं आहे बरं का. म्हणजे खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं असं कोर्टात करता येत नसतं. घटना असतात, परिस्थिती असते, ती कोर्टापुढं आणली जाते आणि ती परिस्थिती आपल्या पक्षकाराच्या म्हणजे आरोपीच्या किंवा वादी प्रतिवादीच्या बाजूने कशी आहे हे दाखवण्याचा वकील प्रयत्न करत असतात. त्याला इंटरप्रिटेशन असं म्हणतात. समजा सरकारी वकिलाने एखादा चोरीचा गुन्हा आहे किंवा खुनाचा प्रकार आहे, अशा वेळेला पुरावा आणतात. त्यावेळेला साक्षीदारांचा उलट तपास घेताना ते साक्षीदारच कसे साक्षावरती विश्वास ठेवण्यासारखे नाहीत, विश्वासार्ह नाहीत, हे बिंबवण्याचा आरोपीचे वकील प्रयत्न करत असतात. ते सगळं झाल्यानंतर सुद्धा खूप पुरावा आरोपीच्या विरुद्ध आला आहे असं जर म्हटलं तर मग आरोपीला वयाचा किंवा कायद्यातील कोणत्या तरी तरतुदीचा फायदा घेऊन अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्याची केस कशी बसते हे दाखवण्याचा प्रयत्न करतात, ती वकिली असते. पण काही काही वकिलांनासुद्धा असं वाटतं की आपण कोर्टात वागतो तसंच बाहेर व्यवहारामध्ये सुद्धा वागलं पाहिजे, म्हणजे सतत खोटंच बोलायचं. ते असं बोलत जातात आणि मग कधीकधी ते एक्सपोज होतात. त्यावेळेला त्यांची मजा बघण्यासारखी असते. एखाद्या मित्रानं सांगितलं की काय रे, कुठे गेला होतास काल तू? तर तो म्हणतो काल गावाला गेलो होतो संध्याकाळी, मग मी तुझ्या घरी आलो होतो. मग दुसरा एक मित्र होतो, काल पिक्चरला काय मजा आली का नाही असं त्याला म्हणतो. मग त्याला परत विचारलं काय पिक्चरला गेला होता? हा नाही रे, तो आला होता म्हणून गेलो होतो. असं करून काहीतरी सारवासारव करतात. पण काही लोक असतात त्यांना जन्मापासूनच खोटं बोलायची सवय असते, त्यांना मजा वाटते तशी. एक जण असा 4-5 फुटाचा पोरगा होता, त्याला अशीच सवय होती. जंगलात गेलो म्हटला आणि तिथं झाडाखाली उभारलो होतं, असं कानामागं झटकलं आणि खाली बघतो तर काय अजगर. त्याला अजगर म्हणजे काय हे पण माहीत नव्हतं आणि केवढा असतो अजगर, पण बोलायचं असं मजा असते. म्हणजे एक हात लाकूड आणि 10 हात ढलपी असे खोटारडे.